तुम्ही गाणं ऐकलं असेल, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडतं बेलाचं पान. हे बेलाचं पान आहे. आपण शंकराच्या पिंडीवरती, महादेवाच्या पिंडीवरती ही बेलाची पानं आपण चढवत असतो. मित्रांनो, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये बेलाचं खूप धार्मिक महत्त्व आहे. शंकराला हे पान आवडत असल्यामुळं किंवा धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं असल्यामुळं महादेवाच्या मंदिराशेजारी बेलाचं झाड लावलं जातं. मित्रांनो, आपली सत्यनारायणाची पूजा असू द्या किंवा धार्मिक विधी कोणताही असू द्या की त्याला बेलाची पानं आपल्याला लागत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे वडील किंवा आई गेल्यानंतर जे शेवटचं पाणी आहे ते सुद्धा बेलाच्या पानातनं हे पाजलं जातं. इतकं धार्मिकदृष्ट्या महत्त्व या बेलाला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आहे. यासोबतच आज आपण आयुर्वेदिक दृष्टिकोनातनं बेलाचं महत्त्व काय आहे हे आपण बघूया. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र drvijaymahadik आणि आज आपण जी माहिती बघणार आहे ती या बेलाच्या पानाची माहिती बघणार आहे किंवा बेल या वनस्पतीबद्दल आयुर्वेदिक दृष्टिकोनातनं काय महत्त्व आहे किंवा काय त्याचा संदर्भ आहे ते आयुर्वेदामध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, ही संपूर्ण भारतामध्ये उपलब्ध होणारी अशी काटेरी वनस्पती आहे. साधारण दहा ते पंधरा मीटर याची उंची ही वाढत असते आणि तुम्ही याची जर पानं बघितली तर साधारण तीन पानं एका फांदीला किंवा एका देठाला येतात आणि त्याच्या मागे जशा पद्धतीनं लिंबवाचे काटे असतात तशाच पद्धतीनं याला काटे येतात. बेलाचं जे फळ असतं ते साधारणपणे गोल अंडाकार, पिवळसर किंवा हिरवट रंगाचं असतं. तुम्ही बऱ्याच लोकांच्या तोंडून ऐकलं असेल की जर पोट बिघडलं असेल तर बेलाच्या पानांचा रस घ्या किंवा बेलाच्या पानांची पावडर घ्या किंवा बेल फळाच्या आतला जो मगज असतो तो घ्या, असा बऱ्याच लोकांनी चालता बोलता तुम्हाला सल्ला दिला असेल. याचं जे बेलाचं संस्कृतमधलं नाव आहे ते बिल्व असं नाव आहे आणि याचं जे लॅटिन नेम आहे ते ईगल मॉ मॉर्मिलोस असं नाव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की याला कंटकी म्हटलं जातं. तर याला कंटकी का म्हणतात की याला जे काटे आहेत तर या काट्यामुळे याला कंटकी म्हटलं जा म्हटलं जातं. आणि जे बेलफळ असतं तर त्याला एक विशिष्ट चांगला असा सुगंध येतो, त्यामुळे त्याला गंधफल असं देखील म्हटलं जातं. या बेलाचे जे गुणधर्म आहेत ते कटू, तिक्त, कषाय असे कच्च्या फळाचे गुणधर्म आहेत. आणि जर पिकलेलं फळ घेतलं तर त्याचे जे गुणधर्म आहेत ते कटू, तिक्त, कषाय प्लस मधुर असे गुणधर्म आहेत. याचा वीर्य उष्ण आहे आणि विपाक जो आहे तो कटू विपाक असा आहे. मित्रांनो, तुम्हाला जसं म्हटलं की पोटाच्या बऱ्याचशा व्याधीमध्ये हे बेलाचं पान किंवा बेलाचं फळ हे खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. याचं खरं फळ आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार होतो, परंतु खूप जास्त उंच असल्यामुळं आणि या झाडाला काटे असल्यामुळं ते आपल्याला आणता आलं नाही. त्याच्यामुळं आपण छोटीशी फांदी आणून ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहोत. ज्या लोकांना जास्त प्रमाणात जुलाब होतात, ज्या लोकांना जास्त प्रमाणात ढाळ लागतात, ज्या लोकांच्या पोटातून आव किंवा शेम पडते, अशा लोकांना बेलफळ हे अतिशय चांगलं किंवा अतिशय उपयोगी पडणारी वनस्पती आहे.
ज्या लोकांना तोंड आलेलं आहे अशा लोकांनी बेलाच्या पानांचा रस काढून त्याच्या गुळण्या कराव्यात, त्याने त्यांचं जे तोंड आलेलं आहे ते निघून जातं. ज्या लोकांना डोळे आलेत अशा लोकांनी सुद्धा बेलाच्या पानांचा रस जर डोळ्यामध्ये टाकला तर त्याने सुद्धा त्यांचे आलेले डोळे नाहीसे होतात, म्हणजे जो अधिमंत नावाचा आजार आहे तर तो कमी येऊन जातो. मित्रांनो, गर्भिणीला जर वांती म्हणजे उलट्या आणि जुलाब होत असतील तर अशा महिलेला सुद्धा बेलाच्या पानांचा रस हा जर मधातनं दिला तर खूप चांगल्या पद्धतीनं तिच्या वांती आणि जुलाब हे थांबतात. जुलाब होत असल्यास किंवा अतिसार होत असल्यास बेलाच्या पानांचा रस हा जर तुम्ही गुळासोबत खाल्ला तर याने चांगल्या पद्धतीनं फरक पडतो. लहान मुलांच्यामध्ये जर जंत झाले असतील तर लहान मुलांनासुद्धा बेल पानांचा रस हा मधातनं सेवन करायला द्यावा की जेणेकरून त्यांचे जे जंत आहेत ते कमी येऊन जातील. ज्या लोकांना डायबिटीसचा त्रास आहे, ज्या लोकांची शुगर जास्त प्रमाणात वाढत आहे अशा लोकांनी सुद्धा रोज सकाळ सकाळी उपाशीपोटी दोन चमचे जर बेलाच्या पानांचा रस घेतला तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांची शुगर जी आहे ती नियंत्रणात येते. बेलाच्या बेलफळ जे असतं त्या बेलफळाच्या आतला जो मगज असतो त्याला बिल्व मज्जा असं म्हटलं जातं आणि ही बिल्व मज्जा ज्या पोटाचे जे विकार आहेत किंवा ज्या लोकांना जास्त प्रमाणात ज्या लोकांची पेरिस्टाल्टिक मुवमेंट वाढलेले आहेत, ज्या लोकांना जास्त दिवसातून जास्त प्रमाणात शौचाला जावं लागतं तर अशा लोकांनी ती बिल्व मज्जा पावडर जर रोज सकाळी संध्याकाळी जेवणाच्या आधी एक एक चमचा घेतली तर अशा लोकांचं जे शौचाला अनियंत्रित शौचाला जे जावं लागत असते तर ते कमी येऊन जातं. ज्या लोकांनी ज्या लोकांना डायबिटीस आहे अशा लोकांनी बकुळीच्या पानांचा रस आणि बेलांच्या पानांचा रस हा दुधासोबत घेतला तर त्यांचीसुद्धा शुगर चांगल्या पद्धतीने नियंत्रणात येते. धन्यवाद.